अशा घरी देवी लक्ष्मी कधीही प्रवेश करत नाही. घरातील सुखसमृद्धी ही स्त्रीवर निर्भर करते, जी घरातील सर्व कामे करते आणि सगळ्यांची काळजी घेते. पण काही अशी कामे आहेत जी स्त्रियांनी करू नयेत, कारण असे केल्याने घरात महालक्ष्मी कधीही येत नाही. प्राचीन काळापासून घरातील सुना मुलींना लक्ष्मीचे रूप मानले जाते. असे म्हटले जाते की कोणत्याही स्त्रीला वाटलं तर ती घराला स्वर्गही बनवू शकते किंवा नरकही बनवू शकते. आपल्या शास्त्रात सुना मुलींच्या काही सवयींबद्दल सांगितले आहे, ज्याने घरात दरिद्रता, गरिबी येते. काही सवयी अशाही आहेत ज्याने घरात सुखसमृद्धी येते. तर बघूया स्त्रियांनी कोणती 8 कामे करू नयेत. पहिलं आहे झाडूला पाय लावणे. ज्या स्त्रिया झाडूला पाय लावतात, पायाने ढकलतात, अशा घरात लक्ष्मीचा वास होत नाही. अशा घरात नेहमी गरिबी राहते. असे मानले जाते की झाडूमध्ये लक्ष्मीचा वास असतो. दुसरं आहे चुलीवर उष्टी भांडी ठेवणे. काही स्त्रियांना सवय असते की गॅसवर उष्टी भांडी ठेवून झोपी जातात. अशा घरात सुद्धा लक्ष्मी कधीही येत नाही. हे गरिबी आणि दुःखाचे कारण होते, म्हणून गॅसवर उष्टी भांडी ठेवू नयेत. तिसरी गोष्ट आहे दरवाजाला ठोकर लावणे. ज्या घरातील स्त्रिया ठोकर लावून दरवाजा उघडतात किंवा बंद करतात त्या घरावर सुद्धा धनलक्ष्मी नाराज होते. म्हणून तुमच्या घरात असे होत असेल तर लगेच थांबवावे. चौथी गोष्ट आहे उंबरठ्यावर बसून जेवण. जर तुमच्या घरातील कोणी स्त्री जर दरवाजाच्या उंबरठ्यावर बसून जेवण करत असेल तर घरात गरिबी येण्याचे कारण बनते. हिंदू शास्त्रात हे सुद्धा अशुभ मानले आहे. पाचवी गोष्ट आहे स्वयंपाकघरात उष्टी भांडी ठेवणे. रात्री झोपताना स्त्रिया जर उष्टी भांडी तशीच ठेवून झोपत असतील तर हे गरिबीला आमंत्रण देण्यासारखं आहे. आठवड्यातून एकदा समुद्री मिठाने घरातील लादी पुसावी. असे केल्याने महालक्ष्मीची कृपा बनून राहील. सहावी गोष्ट आहे संध्याकाळी झाडू. ज्या घरातील स्त्रिया रात्री व संध्याकाळी झाडू मारतात त्या घरात दरिद्रता येते, म्हणून ही सवय सोडून द्यावी. सातवी गोष्ट आहे उशिरापर्यंत झोपणे. ज्या घरातील स्त्रिया उशिरापर्यंत झोपत असतील तर ते त्या घरासाठी अशुभ होऊ शकतं. उशिरापर्यंत झोपणाऱ्या स्त्रिया ह्या त्यांच्या नवरा आणि सासरच्या माणसाच्या असफलतेचे कारण बनतात. आठवी गोष्ट आहे अंगण साफ न करणे. ज्या स्त्रिया सकाळी लवकर उठून आपलं अंगण साफ करत नाहीत अशा घरात देवी लक्ष्मी कधीही प्रवेश करत नाही. स्त्रियांनी सकाळी उठल्यानंतर अंगणामध्ये थोडं पाणी शिंपडलं पाहिजे आणि साफ करायला हवे. त्यानंतर रांगोळी बनवून देवी लक्ष्मीचे स्वागत करायला हवे. अशा घरात माता लक्ष्मी लगेच प्रवेश करते. तर ही 8 कामे महिलांनी करू नयेत.